मंडळी नमस्कार. माझ्या sakshidar यूट्यूबमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, भारतीय जनता पक्षामध्ये महाराष्ट्रातील एक नेते नव्हे केंद्रीय मंत्री हे पक्षाच्या नेतृत्वाबद्दल तीव्र असंतोष व्यक्त करतात किंवा नाराजी करतात किंवा माझ्या भाषेत सांगायचं म्हणजे त्यांना या वरिष्ठ नेत्यांची पॉलिसी मंजूर नाही असं वाटते. तर ते नेते दुसरे तिसरे कोणी नसून ते आहेत भाजपाचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी. नितीन गडकरींच्या बाबतीत अनेक वेळा काही बातम्या वाचायला आल्या आणि त्या बातम्या वाचल्यावर असं वाटतं की नितीन गडकरींना आपल्या पक्षाची ध्येयधोरणं, नेते ध्येयधोरणं का आवडत नाही? एवढा मोठा देश पातळीवर पक्ष वाढतो आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, पहिल्या वेळेस होते, दुसऱ्या वेळेस होते, आता तिसऱ्यांदा आहे. तर अशा वेळेस एवढं मोठं नेतृत्व जे जागतिक स्तरावर नावलौकिक करत असताना या नितीन गडकरींना मोदी आणि शहा यांच्याबद्दल किंवा यांची पॉलिसी आवडत का नाही? मंडळी, बऱ्याच वेळा काय असते की घरातला जो कर्ता असते की ज्यांना घर बनवताना आनाभाका खाल्लेल्या असतात, उन्हातानामध्ये मेहनत केलेली असते आणि त्याच्यातून आपला पक्ष वाढवलेला असतो. अशा ज्येष्ठांना कधीकधी अलीकडे जे काही समीकरणं चालतात हे समीकरणं खरोखर त्यांना पटत नाहीत, पचत नाहीत आणि त्यामुळे त्यांना ह्या ज्या घटना होतात किंवा हे घटनाक्रम चालू आहे याच्याबद्दल वीट यायला लागतो. कारण नितीन गडकरी म्हटलं की म्हणजे सध्या अटल बिहारी वाजपेयी यांचा एकमेव चेला आणि अटल बिहारी वाजपेयींच्या सोबत ज्यांनी पक्षाचं काम केलं आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीत वाढलेलं हे व्यक्तिमत्व की ज्यांना पक्ष वाढवताना किंवा पक्ष वाढला म्हणजे काय काय करावं लागते आणि कशा कशा स्वरूपात पक्ष वाढते आणि लोकशाही असलेल्या या देशामध्ये आपल्याला पक्ष आणि पक्षशिस्त सांभाळताना कसं वागलं पाहिजे याची जाण आणि भान अत्यंत चांगल्या पद्धतीने आहे. पण अलीकडे गेल्या 5 वर्षा 4-5 वर्षामध्ये जे काही महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, फोडाफोडीचं राजकारण असेल, पक्ष फोडाफोडीचे असतील, काही बंडखोर काही भ्रष्टाचारी, अतिभ्रष्टाचारी की ज्यांच्याबद्दल ठिकठिकाणी बोलल्या जाते आणि अशा लोकांची सलगी करणं म्हणजे आपणसुद्धा बदनाम होतो, याची जाण आणि भान ज्या गडकरींना आहे त्या गडकरींना खरंच भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांचा किंवा नेत्यांच्या ह्या पॉलिसीचा वीट आलेला आहे. गडकरी यांनी खडे बोल सुनावलेले आहेत की फोडाफोडीच्या राजकारणाला सर्वसामान्य माणूस कंटाळला आहे. एका ठिकाणी बोलताना नितीन गडकरी म्हणतात की राज्यातील फोडाफोडीच्या राजकारणाला सर्वसामान्य माणूस कंटाळला आहे. महाराष्ट्रातील राजकीय परंपरा देशातील राजकारणापेक्षा वेगळी आहे, पण आता थोडे जास्त झाल्यासारखे वाटते, अशा शब्दात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी भाजपाला खडे बोल सुनावले. मंडळी, काही घटना प्रकार काही विशिष्ट काळापर्यंत, विशिष्ट वेळेपर्यंत, विशिष्ट क्षमतेपर्यंत ठीक आहेत, पण सातत्यानं आपण तेच ते जर करत गेलो, एखादी चूक एखाद्या वेळेस झाली ती क्षम्य असते, पण प्रत्येक क्षणी वेळोवेळी दर दिवशी जेव्हा आपण जर चुका करत असू तर ज्याला आपण खराब म्हटलेलं आहे काही दिवसापूर्वी, काही वर्षापूर्वी, आणि त्यांना खराब म्हणता म्हणता लोकांनी ठरवलं की खरंच तो खराब आहे आणि आपण चांगले आहात, तुम्ही चांगले आहात म्हणून तुम्हाला जेव्हा सत्तेत बसवल्या झालं तेव्हा आपण आता कशा पद्धतीने याच्यात आलो आणि आपल्याला कसं वागावं लागेल, राहावं लागेल, जनतेचा विश्वास कसा संपादन करावं लागेल, हे करत असताना आपण जर त्याच्यासारखंच वागत राहिलो तर त्याच्यात आणि आमच्यात काय फरक, ही भान आणि जाण गडकरींना आहे. त्यांना हे सुद्धा म्हणायचं आहे की सध्याचा भारतीय जनता पक्ष हा एक प्रकारचा आहे की कालचा काँग्रेस झालेला आहे. एवढे भ्रष्ट, एवढे नालायक लोक आपण जेव्हा सत्ता आपल्याला काबीज करायची म्हणून आपल्या जवळ जर घेत असू तर निश्चितच ही सत्ता आपल्या जवळ येणार नाही, ती आपल्यापासून दूर जाईल. कारण शेवटी सर्वसामान्य माणूस हा आपल्यावर लक्ष ठेवून आहे. या नेत्यांना असं वाटत असेल कदाचित की आपण जे काही फोडाफोडी केली, आपण शिवसेना फोडली, आपण राष्ट्रवादी फोडली, आपण इतर संघटना फोडल्या, अनेकांना आपण प्रलोभने देऊन आपल्या जवळ घेतलं, अनेकांना आपण उमेदवाऱ्या दिल्या, त्यामुळे निश्चितच या फायदा आपल्याला होईल अशी जे काही खात्री अनेकांना वाटते तर ही खात्री गडकरींना वाटत नाही. त्यामुळे गडकरी साफ अशा या पॉलिसीला वैतागलेले आहेत असं त्यांच्यावरून दिसते. आणि अशा परिस्थितीत महाराष्ट्रातला एक नेता जे केंद्रीय नेतृत्व आहे आणि अशी व्यक्ती जर जेव्हा वैतागून असे शब्द बोलते तेव्हा निश्चितच त्या घरात किंवा त्या परिवारात असंतोष आहे आणि हा असंतोष आणि या असंतोषाचा जनक खऱ्या अर्थानं नितीन गडकरी आहेत की ज्यांच्या प्रती एक चांगला नावलौकिक महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये सामान्य नागरिकांमध्ये इतर पक्षातही ज्या व्यक्तीबद्दल चांगलं मत आहे ती जर कोणती व्यक्ती असेल तर नितीन गडकरी आहे. आणि ते जर असं म्हणत असतील की सामान्य माणूस कंटाळला आहे आणि सामान्य माणूस याचा अर्थ मतदार, आणि त्यामुळेच 400 के पार म्हणणारं किंवा 40 के पार म्हणणाऱ्या महाराष्ट्रात, 400 के पार म्हणणाऱ्या देशामध्ये खऱ्या अर्थानं सामान्य माणूस जर आपल्याजवळ राहिला नाही आणि त्याला जर आपण हे केलेले हे सगळे व्यवहार उघड्या डोळ्यांनी जर तो पाहत असेल तर तो निश्चितच आपल्याजवळ राहणार नाही, हे गडकरींना सांगायचं आहे. आणि त्यामुळे त्यांची खदखद अनेक वेळा अनेक वृत्तपत्रातून वाचायला ऐकायला मिळते. त्यामुळे निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गतमध्ये प्रचंड वाद आहेत आणि ते वाद गडकरींमुळे रस्त्यावर आलेले आहेत, चव्हाट्यावर आलेले आहेत, असं गडकरींच्या आजच्या या बातमीवरून दिसून येते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. तुम्हाला यावर काय वाटते आपल्या प्रतिक्रिया पाठवा. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.